चपात्या करायचं चालू आहे माझं. इकडं केली आहे भाजी. तर डब्याची तयारी पटापटा आवरायचं काम चालू आहेत. आणि झालं आता चपात्या होत्यात, भाजी पण शिजत आली. मला डबे भरायचेत आणि मग देवपूजा वगैरे आवरायचे. पाणी यायचे, अजून पाणी नाही आलेलं.
आणि अण्णू इथं झोपली. पावडर इथंच ठेवले ते नाही, पावडर घातलं ना काढते लगेच, नको म्हणते मला पावडर. झोपली इथे. पाणी आलंय तर आता मी मोटर चालू करून घेते. मोटर चालू करते. काय झालंय? आवाज नाही. आता झालं चालू. तर ना पप्पा इथे पाणी मारतायत. आत्ताच पाणी आलं ना म्हणलं मग मारायला झाडा पाणी. आता बाहेर पण मारायचं इथे. तर आधी इथं झालं ना मग बाहेर मारायचं. तर माझा आणि तिचा डबा भरते. चपाती आणि फ्लावरची भाजी असं आहे. तर मी डबा भरते. लागले वाटतं खाली पुसून घ्यायला पाहिजे. तो पण दीदीचा करते.
आता उठली, उठून तोंड धुतलं आणि काय खायला लागली? कुठ साखर तुला आवडतंय? बघू बघू. हा खावा. भांडी वगैरे घासून झालं माझं सगळं. जेवण नाही अजून केलं, जेवण करायचंय. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळची खूप घाई, डब्याची घाई, स्वयंपाक, चपाती भाजी बनवली. परत तोपर्यंतच पाणी आलं. मी चपात्या करते तोपर्यंतच अक्षूनं केली ती मोटर चालू, पण प्यायचं पाणी भरलं नंतर. आणि आज ह्यांनी घरात होते त्यामुळे झाडात वगैरे परत बाहेर पाणी वगैरे त्यांनीच मारलं. स्वयंपाक करून दोघींचे डबे दिले आणि अक्षू गेली घेऊन डबे. आणि आवरलं सगळं, भांडी वगैरे घासली, कपडे धुतली. कपडे भरपूर पडले होते, रोजच कपडे असतात भरपूर. आणि अनु आज खूप उशिरा उठली, आत्ता उठली. म्हणलं उठ आता.
का तर आज खूप वेळ झाला अनु झोपली, तेवढ्या वेळ कधी झोपत नाही. आणि म्हणतात बाई लहान मुलं झोपली की उशीर पाहुणे येतात. तर अनु झोपली होती, म्हणलं आता उठ, माझी सगळी कामं होत आले तरी उठ ना. मग तिला जबरदस्तीच उठवली, तोंड धुतलं आणि म्हणली कुठ साखर दे, जेवण झालंय तर जेवणा कुठ साखर मागायला. मग कुठ साखर दिले आणि बसली खात. यांचं काहीतरी बाहेर काम आहे, ते बाहेर गेले, जेवण करून गेले ते. मी देवपूजा वगैरे करत बसले, मी काय जेवले नाही, त्यामुळं भांडी घासून कपडे वगैरे आवरलं सगळं, फरशा पुसायच्या राहिल्यात फक्त. आणि आता जेवण करून मी पण घेणार आहे, जेवण करून घेते आणि अनुला पण चारते थोडा वेळ बसते. आता आले झाले सगळी कामं आणि मग जेवण करून घेते. आणि ह्या आहेत भक्तीताई, त्या माझी भेट घ्यायला आपल्या सहज आल्या होत्या. आणि त्यांचा मुलगा, त्या चोपडीचे आहेत पण मुलांच्या शिक्षणासाठी सांगोलमध्ये राहिल्यात ना. आणि छान अशी आमची मैत्री पण झाली आहे. आणि ही क्लिप बुधवारची आहे आणि ह्या ब्लॉगमध्ये मी जोडली आहे थोडीशी शूट केलेली. आणि नंतर चहा पाणी झालं आणि नंतर मग त्या घरी गेल्या. बघू मी पण जाणार आहे त्यांच्या घरी 2 दिवसात, बोलवले त्यांनी मला.
तुला आवडते? लय आवडते त्याला गंध.
छोटंसंच लागलं.
आंटीला जय कर, आंटीला जय कर.
पाऊस थोडा आला होता, स्टँड इकडं घेतलं, जरा भिजली होती कपडे, माहीतच कळालंच नाही पाऊस आला ते. थांब पडले खाली. कुणाच आहे? होय पिल्लूला बघ की काळजी किती लगे उचलून घेतले. आणि थोडासा पाऊस झाला आणि तेवढ्यात भिजली कपडे, मी बाहेर येऊपर्यंत भिजली कपडे. परत आणि आता गेला पाऊस, परत इकडं ठेवलं स्टँड, आता खाली पडलं होतं इकडं टाकते. आणि इतका जड आहे ना ही ड्रेस, वाळता वाळत का नाही. हे बघा किती लेअर आहेत बघा याला पदर, एक ही दोन ही तीन, असं तीन आहेत ह्याला. असं तर काय म्हणायचं ते. आणि कपडे परत आणि ठेवली. काय करायला लागले तू? चल चला, तू चहा पिणार आहे? चहा पिणार आहे? लिलीला तर फुलंच लागली नाही, त्याशी आणून शेवटचं जे फुल तोडलं ना नंतर फुलंच नाहीत आली. चला चला चहा करू. चहा पिताय? काय पाहिजे तुला? बिक्की. बिक्की संपली की. पप्पाला आणून सांगणार? चहा ठेवायला गप्पा बस, काय नाही. तर मी आता चहा ठेवायला लागले आणि आलो होता आले मध्ये. काय करायचं? तुला नाही येत आणू.
चहा आता उकळतोय आपला. आणि गॅस बघा मोठा बारीक केल्यावर असं होतंय, मोठा केला गॅस बाहेरच जाळ येतोय. तर या मोठ्या बर्नरला असं होतंय बरं का, हे लहान बर्नरला होत नाही, इकडं फक्त असं होतंय. चहा खाई आवडते तुला? खाऊ. हवा बघायची नव्हती का? हम्म. आत्ता ऊन पडलं आहे का? मग अशी पाऊस आला, कपडे भिजली मी बाहेरून काढेपर्यंत, स्टँड उचलून घेऊपर्यंत भिजली लगेच. आता बघा ऊन पडले.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्.
आम्ही आत्ताच आलो मंदिरात जाऊन, है ना. आणि आणून कपडे बदलली है ना लगेच. तर आता स्वयंपाक करायचा आहे. मी पण आता फ्रेश होणार आहे आणि मग स्वयंपाक करणार आहे. आणि मंदिरात थोडंसंच घेतलं होतं, वाचन चाललं होतं ना त्यावेळी, नंतर काय मी शूट केलं नाही, अगदी थोडंसंच केलं. आणि आम्ही आलो, वारं पण खूप सुटलं होतं आणि डोकं हे असं दुखायला लागलं वाऱ्यानं. आणि आलेले आणून लगेच कपडे बदलते. आणि मला पण आता फ्रेश व्हायचं आहे आणि स्वयंपाक करायचा आहे. अभ्यास चालू आहे इथं है ना. आणि आणून तर ना आले आले लगेच टोपडं काढलं. हो काय गार हवा सुटली होती म्हणून टोपडं घातलं होतं, लगेच काढलंय. अक्षय अभ्यास ठेवून काय तर आणायचंय, तिचं खोडरं बरं का काय म्हणून गेली अभ्यास करता करता मध्येच.
काय काढले तू? काल काढलेलं का?
रंगवले आज.
आज रंगवलं. काल काढत बसली होती की फुलं.
एक अंकल. आता बुधवारी इथं की रंगचक्र काढायचं. नुसतं आपण ठेवलंय, सर देणार. आज एवढंच घेतलं.
आज तास होता चित्रकलेचा.
बुधवार आणि गुरुवार.
अनुचं काय चाललंय इथं? अनु काय अभ्यास करू देत नाही है ना? हम्म? हा काय हा बघू इकडं. बघू कसलाय चित्र. सरक. अक्षून काढलेलं आहे ना. हम्म. तुला येते का काढायला? येते बाळाला येते? बर.
बस बस, लय काढू नको. किती काढू? तू काय करतो?
खडून हे करते सारखी.
मग मार खा. काय?
काय खायली अनु? या सगळे जेवायला गरम गरम भात, गरम गरम छान असं वरण. या जेवायला तुम्ही. तर अनुला तर वरण भात चारायचं आहे आणि अनु हातानं थोडं खाती, खाली सांडून खात थोडं आहे ना, सांडती खाली. मी चारू? नको म्हणते, चारू का म्हणते. तर ते अनुला चारून घ्यायचंय. अक्षू पण लागली इथं जेवायला.